की vanchit bahujan aghadi हा मेन ऑपोजिशन पार्टी म्हणून त्या ठिकाणी येईल. ही क्लोज फाईट आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
अकोल्याची निवडणूक जर बघितली तर संपूर्ण देशाचं लक्ष लागून आहे.
त्यांना उलट आम्हाला बाहेर घालवायचं होतं अशी परिस्थिती होती, जेणेकरून ते त्यांच्या व्यक्तिगत भानगडीमध्ये जे अडकलेले आहेत त्याचं कुठेतरी बीजेपी बरोबर बसून सेटल करू शकतात अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे ते आम्हाला बाहेर ढकलत होते हे आम्हाला सरळ सरळ दिसत. की शिवसेनेने लाज वाटली पाहिजे हे बोलताना ते बीजेपी बरोबरच बसले अशी परिस्थिती. सोलापूरचा जो उमेदवार आहे की ज्यांनी विड्रॉ केलेला आहे, आम्हाला माहिती आहे त्याच्यावरती काय प्रेशर आणलेलं आहे आणि काही नाही आहे.
सुप्रिया सुळेंना अचानक पाठिंबा म्हणजे
त्याच्यामुळे आम्ही सुप्रियाला पाठिंबा दिला. बीडचं उदाहरण देतोय, कल्याणचं उदाहरण देतोय, बुलढाणा आहे त्याचं उदाहरण, असे अनेक उदाहरणं मी देऊ शकतो की ज्याच्यामध्ये सेटलमेंट.
prakash ambedkar भीमशक्ती आणि शिवशक्ती आणि शिवसेना एकत्र येईल, त्यांना ही युती का तुटली, आघाडी का तुटली? संजय राऊतांमुळे तुमची जी भीमशक्ती शिवशक्ती तुटली.
नाही, मी संजय
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. लोकसभेची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली, खास करून पश्चिम विदर्भामध्ये. पश्चिम विदर्भाचा अकोला मतदारसंघ आणि या संपूर्ण मतदारसंघातला आपण चर्चा करणार आहोत. prakash ambedkar वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, सर्वे सर्व ते आहे. राज्याची नेमकी काय परिस्थिती असणार आहे महाविकास आघाडी तसंच महायुतीच्या संदर्भातला अनेक भाकितं जे आहेत प्रकाश आंबेडकरांनी केलेले आहे. पुढची वाटचाल कशी असेल आणि नेमकं काय गणित असतील राजकारणाचे या संदर्भातला prakash ambedkar आपण यांच्याशी बोलणार आहोत. प्रकाशजी, आपलं स्वागत आहे मॅक्स महाराष्ट्रामध्ये. काय कसं वाटतं पश्चिम महाराष्ट्र दौरा तुम्ही करताय आणि ह्या 2024ची निवडणूक जी आहे खूप महत्त्वाची आणि देशाला दिशा देणारी असेल, तर या संदर्भातलं तुमचं कसं अनालिसिस आहे?
नाही, यावेळेस आमचं ॲनालिसिस जे आहे एक आहे की vanchit bahujan aghadi हा मेन ऑपोजिशन पार्टी म्हणून त्या ठिकाणी येईल अशी परिस्थिती आहे. राहिला जिंकण्याचा भाग जो आहे तो सांगणं कठीण आहे. याचं कारण की यंगर जनरेशन जी बीजेपीकडे वळली होती तिचं डिझोल्युशन झालेलं आहे आणि म्हणून मताचं पर्सेंटेज कमी आले अशी परिस्थिती आहे.
चर्चा
त्याच्यामुळे आता फाईट अशी झाली की रिटेन मतं बीजेपीकडे जी आहेत ती आणि आम्ही जी सेक्युलर मतं आहेत त्यांचं मतदान आम्ही किती वाढवतो त्याच्यावरती अवलंबून आहे. तर ही क्लोज फाईट आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
हा आजचा म्हणजे उद्या शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, तर ही निवडणूक खूप महत्त्वाची. अकोल्याची निवडणूक जर बघितली तर संपूर्ण देशाचं लक्ष लागून आहे. ह्यावेळेस असं चित्र आहे की प्रकाश आंबेडकरांना कदाचित ही जागा विन करू शकतात असं एक जे आपले कार्यकर्ते आहेत वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते यांना असं वाटतंय. किती आश्वस्त आहात खास करून तुमच्या ह्या अकोला मतदारसंघामध्ये?
ते कार्यकर्ते आज पॉझिटिव्ह आहेत की आपण ही सीट काढू शकतो अशा याच्यामध्ये आहेत. पण मी नेहमी म्हणत असतो त्याच्यामध्ये की शेवटच्या क्षणापर्यंत लोकांचं मत बदलत राहतं आणि मतदानाला जाताना सुद्धा त्याचं मत बदलतं. त्याच्यामुळे तो पेटीमध्ये जोपर्यंत मत टाकत नाही तोपर्यंत अंदाज कोणीही करू नये या मताचा मी आहे.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न की वंचित बहुजन आघाडी जी आहे आपल्या आघाडीने सुरुवातीला महाविकास आघाडीमध्ये जे जागा वाटपाचा खूप तिढा होता त्यामध्ये आपल्याला 5-6 जागा द्यायला ते तयार होते, पण मात्र तुम्हीच माघार घेतली किंवा
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये असणारा हा जो प्रचाराचा भाग जो आहे तो सपशेल खोटा आहे आणि तो मला वाटतं मीडियाने चालवलेला प्रचाराचा भाग आहे. आम्ही जे म्हणत होतो की यांनी 2 जागांच्या वरती तिसरी जागा दिलीच नव्हती, त्याच्यामुळे त्यांना उलट आम्हाला बाहेर घालवायचं होतं अशी परिस्थिती होती, जेणेकरून ते त्यांच्या व्यक्तिगत भानगडीमध्ये जे अडकलेले आहेत त्याचं कुठेतरी BJP बरोबर बसून सेटल करू शकतात अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे ते आम्हाला बाहेर ढकलत होते हे आम्हाला सरळ सरळ दिसत होतं. त्याच्यापेक्षा आम्ही म्हटलं आम्हीच बाहेर पडून आपलं असणारं अस्तित्व जे आहे ते दाखवून द्यावं या ठिकाणी. आणि आज असताना दिसते की महाराष्ट्रामध्ये वंचित आघाडी ही जी आहे ती मेन ऑपोजिशन पार्टी आली अशी परिस्थिती आहे.
पण एकंदरीत सुरुवातीला भाजपचा म्हणजे महाविकास आघाडीचा असा आरोप होता की वंचित जी आघाडी जी ही भाजपची B टीम म्हणून म्हटलं जातं आणि आता नंतर म्हणतात भाजपवाल्यांनी की
माझं म्हणणं असं आहे की शिवसेनेने लाज वाटली पाहिजे हे बोलताना, ते BJP बरोबरच बसले अशी परिस्थिती आहे. राहिलं राष्ट्रवादीने 2014ला न मागता अब्दुल्ला की शादी में बेगाना दीवाना अशा रीतीने पाठिंबा देऊन मोकळा केला होता.
बेगाने
आणि काँग्रेस आपण बघत असाल की आता कालच्या स्टेटमेंटवरनं आपल्याला दिसते की किती भ्यालेली आहे की त्यांनी असं म्हटलं की मनमोहन सिंगचं जे स्टेटमेंट आहे ते आम्ही असं मोदींना ऐकवतो आणि त्याच्यावरनं त्यांनी मत करावं. तुम्ही पॉलिटिकल पार्टी आहात तर तुमच्यामध्ये दम पाहिजे, गट्स पाहिजेत की मोदीला पब्लिकली चॅलेंज करण्याची तुमच्याकडे गट्स नाहीत. का गट्स नाहीत? तर वरपासून खालपर्यंत तुम्ही इन्क्वायरीमध्ये अडकलेला आहात आणि म्हणून तुम्ही घाबरताय. ज्या अर्थी घाबरतात त्या अर्थी काही ना काहीतरी असलं पाहिजे अशी परिस्थिती आहे.
दुसरा अजून एक प्रश्न आहे की जसं सोलापूरच्या उमेदवाराने माघार घेतली, जळगावच्या उमेदवाराने अचानक माघार घेतली, तुम्ही ज्यावेळेस उमेदवारी तुम्ही देता त्यावेळेस असं हे
अचानक नाही घेत. माझं म्हणणं असं आहे की BJP ज्या पद्धतीने असणारं टॅक्टिक्स वापरते त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्हाला 2 दिवस अगोदर जळगावच्या उमेदवारांनी येऊन सांगितलं की मी लढू शकत नाही. हे खरं आहे की मी महाजनांच्या विरोधात तिथे लढत आलेलो आहे, पण आता ह्यांनी ज्या काही कारवाई केलेल्या आहेत त्या कारवाई माझ्या कुटुंबाच्या विरोधात चाललेल्या आहे आणि कुटुंबाच्या विरोधात चाललेले असताना त्यांनी आम्हाला विचारलं काय केलं, त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की आपण आता थांबू, घरच्यांना आपण लढत राहू पण घरच्यांना त्रास होता कामा नये अशी परिस्थिती आहे.
त्याच्यानंतर असणारा सोलापूरचा जो उमेदवार आहे की ज्यांनी विड्रॉ केलेला आहे, आम्हाला माहिती आहे त्याच्यावरती काय प्रेशर आणलेलं आहे आणि काही नाही आहे. त्यांची स्वतःची असणारी एक सिस्टर जी आहे ती IPS अधिकारी आहे आणि त्याच्यामुळे असणारं जे काही प्रेशरायझिंग टॅक्टिक्स आहेत त्या प्रेशरायझिंग टॅक्टिक्सनी त्यांना असणारं पाठीमागे घ्यायला लावलं आणि तिथे आरोप करायला लावला मग की मी उभा राहिलो तर BJPला फायदा होईल. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये पॉलिटिकल पार्टी आहे म्हटल्यानंतर तिथे तुम्हाला इलेक्शन लढवणं हा भाग आहे. आज BJPचे असणारे ज्या उमेदवार आहेत तिथे सोलापूरमध्ये शिंदे कुटुंबच BJPकडे चालली अशी चर्चा आहे.
BJP.
त्याच्यामुळे BJPला केक वॉक पाहिजे होता, हे सरळ सरळ दिसतंय. आम्ही असतो तर केक वॉक नसता तिथे.
अच्छा, अजून एक जसं तुम्ही नेहमी शरद पवारांच्या विरोधात बऱ्याचदा तुम्हाला माहिती आहे शरद पवारांचं राजकारण तुम्ही बऱ्याच जाऊन बघितले. असं असताना तुमचा बऱ्याचदा विरोध शरद पवारांना राहिलेला आहे राजकीय पॉलिटिकल याच्यामध्ये जर बघितलं, सुप्रिया सुळेंना अचानक पाठिंबा म्हणजे मागितला की तुम्ही स्वतःहून पाठिंबा दिला आणि काय?
नाही, अचानक नाही, त्यांनी मागितला पाठिंबा. जयंत पाटील हे सतत माझ्याशी त्याच्याशी बोलत राहिले आणि मग आम्ही ठरवलं की आपलं जे आहे मतभेद ते शरद पवारांबरोबर आहे, मग सुप्रियांना पाठिंबा आपण देऊन मोकळे होऊ. त्याच्यामुळे आम्ही सुप्रियाला पाठिंबा दिला. मग
अजून एक याच्यामध्ये अनेक जे होतात की सुरुवातीला ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे शिवसेना, जे मूळची शिवसेना आणि आपण एकत्र आलात, म्हणजे असं वाटत होतं की पुढची जी आहे जेव्हा भाजप आणि शिवसेना तुटली किंवा राष्ट्रवादी त्यावेळी होती त्यावेळेस खास करून prakash ambedkar, भीमशक्ती आणि शिवशक्ती आणि शिवसेना एकत्र येईल. असं काय झालं की म्हणजे महाराष्ट्राला सुद्धा वेगळी वाटत होतं की बाबा आता भाजप नाही आहे, शिवसेना नाही, तर पण मात्र prakash ambedkar आणि ठाकरे म्हणजे हे एकत्र येतील असं एक सगळं चित्र होतं. आणि अचानक ही युती का तुटली, आघाडी का तुटली, काय याचं?
ते कारण असं आहे की तिथे आम्ही जोपर्यंत सुभाष देसाईंबरोबर बोलत होतो तोपर्यंत चर्चा व्यवस्थित होती आणि योग्य पातळी होती. म्हणजे वंचित आणि शिवसेना मिळून महाविकास आघाडीबरोबर बोलायचा असा तो ट्रेंड होता. पण अचानक असताना सुभाष देसाईंना बाजूला काढून संजय राऊत यांना आणलं आणि संजय राऊत आल्यानंतर आमच्या लक्षात आलं की सुभाष देसाई असताना जो स्टँड होता तो स्टँड नाही, तो बदलला गेला आणि तो म्हणजे महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आणि ते आमच्याशी बोलणार असं त्या ठिकाणी आलं. त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की फंडामेंटल चेंज झालेला आहे आणि त्याच्यामुळे असणारा या आघाडीमध्ये आपण फक्त असणारं लोणचं लावण्यासाठी आहे किंवा यांना जे स्वतःचं वाचवायचं होतं त्याच्यासाठी आमचा वापर करायचा होता हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही डिसाईड केलं की we should live and fight alone.
अच्छा. पण तुमचा एक गंभीर जनरली आरोप दिसतो की संजय राऊतांमुळे तुमची जी भीमशक्ती शिवशक्ती तुटली.
नाही, मी संजय मी मी संजय मी संजय मी संजय राऊत
बरेचदा असे आरोप होतो की जसं शिवसेना भाजप तुटली संजय राऊतांमुळे.
मी संजय राऊतांवरती ब्लेम देत नाही, कारण संजय राऊत हे शिवसेनेचे प्रतिनिधी आहे. त्यांचं जे अष्टमंडळ आहे त्या अष्टमंडळाने जे डिसाईड केलं असेल तेच संजय राऊत त्या ठिकाणी बोलणार. त्याच्यामुळे हे जे प्रेसवाल्यांचं जे चाललेलं आहे की ब्लेम गेम ह्याच्यावरती त्याच्यावरती आहे, पार्टी जे डिसाईड करतात तेच प्रतिनिधी त्या ठिकाणी करतो. त्याच्यामुळे असा फोकस जो बदलला तो मी आपल्यासमोर सांगितला.
आता अष्टमंडळ तुम्ही बोलले, मग त्याचा प्रमुख निर्णय घेणार जे उद्धव ठाकरेच असतील, मग त्याच्यामुळे
ते आपल्याला मला त्याच्यामुळे मी कोणावरती ब्लेम करत नाही, काही नाही. पार्टीने निर्णय घेतला की तो पार्टीचा निर्णय असं मी समजतो. तो कुठल्याही नेत्यांवरती किंवा कुठल्याही कार्यकर्त्यावरती ब्लेम करावा असं मताचं मी नाही आहे. It's a party decision आणि त्या पार्टी डिसिजनप्रमाणे चाललं पाहिजे.
आता जनरली आपण बघितलं की ह्या संपूर्ण याच्यामध्ये जे सर्वे येत आहे ह्या सर्वेमध्ये महायुती पिछाडीवर दिसते आणि महाविकास आघाडी थोडी आघाडीवर दिसते.
माझ्यांदा कॉमेंट करण्यापेक्षा 4 जूनपर्यंत आपण सगळ्यांनी थांबलेलं अधिक बरं आहे असं माझं वाटतंय.
पण प्रकाशजी, अजून एक विषय की काही जागा ज्या आहेत म्हणजे भाजप आणि काँग्रेसच्या जागा आहेत, या असा आरोप होतोय की एकमेकांना ह्या सेटलमेंट झालेल्या आहेत, असं पण एक जनरली
मी तेच म्हणालो ना की आम्हाला 2 जागा घ्या आणि उरलेलं सोडा आम्हाला, त्याच्यामध्ये सेटलमेंटच दिसतंय. म्हणजे मी बीडचं उदाहरण देतोय, कल्याणचं उदाहरण देतोय, माझ्या बाजूला बुलढाणा आहे त्याचं उदाहरण, असे अनेक उदाहरणं मी देऊ शकतो की ज्याच्यामध्ये सेटलमेंट दिसतंय.
काय कारण असं सेटल म्हणजे काय तरी म्हणजे अशा कुठल्या
मला माहीत नाही त्याच्यामध्ये, ते त्यांना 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 असं माहिती आहे. वीक कॅन्डिडेट दिले तेवढं आम्हाला त्या ठिकाणी दिसतंय.
वीक कॅन्डिडेट देऊन म्हणजे दुसऱ्या पक्षाला फायदा एकमेकांना करून द्यायचा.
हो, त्याच्यामध्ये एकमेकाला फायदा करून द्यायचं ते चाललेलं आहे.
अच्छा, मग आता ह्या संपूर्ण याच्यामध्ये जर ज्या निवडणुकाचं पुढचं समजा ही लोकसभा आहे, लोकसभेच्या चित्रानंतर पुन्हा एकदा विधानसभा संदर्भातलं जे असेल त्याने या समोर पूर्ण बदलले.
नाही, आम्ही असं आता लोकसभेवरतीच कॅम्पेन करतो आणि संपल्यानंतर मग आम्ही विधानसभेवरती करू. चलो, हां,
असे एक शेवटचा प्रश्न, असे काही मतदारसंघ आहेत तिथं वंचित बहुजन आघाडीचे खास करून मतदार आहेत आणि ह्या मतदारांमुळे महाविकास आघाडीचे उमेदवार पडताना असं दिसतंय जनरली. जसं मागच्या वेळेस जसं बहुजन समाज पार्टीचा मायावतींचा पक्ष राहायचा.
माझं म्हणणं असं आहे की माझं म्हणणं असं आहे की इथे कायम असणारा अपर कास्ट मेंटॅलिटी जी आहे ती सातत्याने त्या ठिकाणी दिसते. आम्ही मागच्या वेळेस म्हणाले की 8 जागेमध्ये काँग्रेसला मुस्लिम मतं मिळाली आणि म्हणून आमचे उमेदवार पडले. आता आम्ही त्यांच्यावरती आरोप करणार का they are a political party. मुस्लिम मतं आम्ही घेतली पाहिजे ही आमची रिस्पॉन्सिबिलिटी. आम्ही घेतली नाही तर that is our blame. आम्ही दुसऱ्यावरती ब्लेम ठेवून चालतच नाही त्याच्यामध्ये.
एक शेवटचा प्रश्न. हां, आपलं कमी.
पार्टी पॉलिटिकल पार्टीज म्हणून पॉलिटिकल पार्टीसारखं तुम्ही बिहेव केलं पाहिजे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की बाबा BJP येऊ नये तर काँग्रेसने, उद्धव ठाकरेने आणि शरद पवारने आपलं दुकान बंद करावं, ते आमच्यावर सोडावं, आम्ही बघतो.
अच्छा, दुकान बंद करा थोडं मग.
हो, सरळ आहे.
एक शेवटचा प्रश्न, जसं मध्यंतरी इलेक्शनच्या अगोदर मराठा वर्सेस OBC आंदोलन उभं राहिलं होतं, ह्या आंदोलनाचा म्हणजे काय परिणाम होणार आहे का ह्या मतदार पेटीमध्ये, खास करून मराठवाडा जर बघितलं?
4 जूनला आपल्याला परिणाम झाला की न झाला हे याच्यात दिसण्यात येईल. आता भाकीत करून काहीच उपयोग नाही.
Okay, हे होते prakash ambedkar यांनी दिलखुलास मॅक्स महाराष्ट्राला मुलाखत दिली आणि पुढचं नेमकं काय असेल आणि ह्या लोकसभा विधानसभेचं चित्र 4 तारखेनंतर पुढची रणनीती आपली सुद्धा असेल असं त्यांनी म्हटलंय.
thank you.
पाहत राहा max maharashtra.